शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
सध्या लग्नाचा मोसम सगळीकडे सुरू आहे, पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय की लग्नात शुभमंगल सावधान म्हटल्यावर अक्षता म्हणून तांदूळच का वापरतात? म्हणजे बाकी इतर वेगवेगळी धान्य असताना तांदूळच का? तर तांदूळ हे एक असं धान्य आहे जे आतून कधीच किडत नाही, त्या धान्याला कीड लागत नाही. म्हणूनच शुद्ध चारित्र्य असलेल्या व्यक्तींनाही धुतलेल्या तांदळाची उपमा दिली जाते. आणि दुसरं एक कारण असं की तांदूळ हे एक एकदल धान्य आहे, म्हणजेच ते दुभंगत नाही. त्याचप्रमाणे संसार दुभंगू नये अशी त्यामागची भावना. दुसरं एक महत्त्वाचं कारण सांगता येतं की तांदळाच्या रोपाचं असं वैशिष्ट्य म्हणजे ते रुजल्यावर एका ठिकाणाहून काढून दुसऱ्या ठिकाणी लावता येतं. तसंच मुलगी एका घरी जन्म घेऊन दुसऱ्या घरी नांदायला जाते. एकंदरीत काय तर अक्षता म्हणून वापरल्या जाणाऱ्या तांदूळ या धान्यामागे एवढा मोठा विचार आहे. तुम्हाला अक्षता म्हणून तांदूळच का वापरतात याचं कारण माहिती होतं? तर कमेंट करून नक्की सांगा आणि संवाद सेतूला फॉलो करायला अजिबात विसरू नका.